समस्या सांगत होतो. तसाच आता एक महत्त्वाचा ग्राउंड रिपोर्ट आम्ही तुमच्यासमोर आणणार आहोत. गेले काही दिवस आपण सावंतवाडी टर्मिनसची हालचाल बघतो, तर आपल्याला वारंवार येत आहे की टर्मिनसला लागणारा अप्रोच रोडचं काम सुरू आहे, पण चौथ्या प्लॅटफॉर्मला पुरेशी अशी जागा नाही आहे आणि प्रशासन ह्याच गोष्टींना घेऊन कुठेतरी परिपूर्ण टर्मिनस ह्या गोष्टीसाठी नकारात्मक आहे. तोच आज ग्राउंड रिपोर्ट दाखवायला मी आणि माझी टीम इकडे आलेलो आहोत. आपण आजूबाजूला पूर्ण बघू शकता, PWDनी ही जागा रस्त्यासाठी खाली केलेली आहे. इकडे आरामात एक दुपदरी रस्ता बसून अजून एक प्लॅटफॉर्म नवीन होऊन दोन ट्रॅक बसू शकतो, अशी कंडिशन इकडची ग्राउंड रिपोर्टची आहे. तुम्ही कधीही सावंतवाडी स्थानकावर या आणि तुतारी जिथे लागते ह्या साईडला येऊन एक ग्राउंड रिपोर्ट स्वतः प्रत्येकाने चेक करा. एक दुपदरी रस्ता एवढा सुंदर इकडे होऊ शकतो आणि आपलं परिपूर्ण सावंतवाडी टर्मिनसचं स्वप्न हे कधीही साकार होऊ शकतं. इच्छाशक्ती हवी आहे, फंड्स हवे आहेत आणि कुठेतरी हेच स्पेसिफाय करणार आहे हा ग्राउंड रिपोर्ट आहे. एवढा सुंदर अप्रोच रोड आताच रॉच्या ह्याच्यावर दिसतोय की एक लेन इकडे, एक लेन तिकडे, जी डायरेक्ट FOBला म्हणजे डायरेक्ट मडगावला वरती जॉईंट होणार आणि त्याचा दुसरा रस्ता हा निरवडे साईडला जॉईंट होणार. हा जॉईंट होण्याच्या मध्ये दोन ट्रेन्स मावतील प्लस एक प्लॅटफॉर्म मावेल एवढी जागा आपल्याला ह्या साईडला दिसू शकते. तो प्लॅटफॉर्म हा ऑलरेडी परिपूर्ण आहे, तो प्लॅटफॉर्म छादण्याची पण काही गरज नाही. त्यात दोन ट्रेन इथे सहज मावतील एवढी जागा प्लस ह्याच्यात चौथा प्लॅटफॉर्म होऊन परिपूर्ण सावंतवाडी टर्मिनसची बिल्डिंग सुद्धा राहू शकते, एवढी जागा आपल्या सावंतवाडी टर्मिनसवर आहे. ज्यांना काटे टोचायचे की सावंतवाडी टर्मिनसला जागा नाही आहे, दुसरीकडे हलवा किंवा सावंतवाडी टर्मिनसवर परिपूर्ण जागा नाही आहे, त्यांच्यासाठी हा रेशमी चिमटाच आहे. येऊन बघा, ही एवढी सुंदर जागा आपल्या टर्मिनससाठी उपलब्ध असताना टर्मिनस का परिपूर्ण होत नाही हा प्रश्नचिन्ह इकडच्या प्रवाशांना आणि जनतेला पडलेला आहे. याचं काम राज्य शासनामार्फत किंवा केंद्राच्या अमृत भारत स्थानक योजनेमार्फत सुद्धा आपण करू शकतो आणि आपल्या कोकणवासियांच्या महाराष्ट्र पट्ट्याला एक सुखद आणि समृद्ध प्रवास घडवू शकतो. अशा क्षमतेमध्ये आपलं सावंतवाडी टर्मिनस सध्या आहे. पण हे असंच चालू राहिलं तर थोड्याच दिवसात तिकडे एक वुडन हॉटेल उभारून अख्ख्या आपल्या टर्मिनसची वाट लागणार. त्या वुडन हॉटेलची काहीही आवश्यकता आपल्या टर्मिनसला नाही आहे. कुठेतरी ते टर्मिनस आणि रेल हॉटेलच व्हायला हवं आणि चौथा प्लॅटफॉर्म त्याच्या जोडीला यायलाच हवा, तरच आपलं परिपूर्ण टर्मिनसचं स्वप्न हे पूर्ण होतं. तुम्ही परत एकदा मी दाखवेन तुम्हाला, इकडनं तुम्ही पूर्ण बघू शकता. हा 2 लेनचा अप्रोच रोड जो
त्याला 3.5 कोटी DPDCतून मंजूर आहेत आणि त्याचं कामही चालू झालेलं आहे.
कामही चालू झालेलं आहे.
याचा पाठपुरावा कोकण रेल्वे प्रवासी संघटनेनं जोरदार केला होता, कारण की टर्मिनसच्या कामाअंतर्गत हा अप्रोच रोडचं काम बाकी होतं आणि कोकण रेल्वे प्रशासन यासाठी सांगत होतं की अप्रोच रोड नसल्यामुळे टर्मिनस बिल्डिंगचं काम केलं गेलं नाही. जेव्हा अप्रोच रोडचं काम होईल तेव्हा हे टर्मिनस बिल्डिंगचं काम होईल असं कोकण रेल्वेचं म्हणणं होतं. पण त्याच्या जोडीला आम्हाला काय म्हणायचं आहे की अप्रोच रोड होतोय, त्याच्या बाजूला तुम्ही प्लॅटफॉर्म बांधा, 2 रुळं घाला, नवीन एक टर्मिनस प्लॅटफॉर्म होईल आणि ज्या गाड्या
टर्मिनसचं डेफिनेशन जे असतं ते परिपूर्ण होईल. आणि क्लिअरली तुम्ही बघू शकता एक सुंदर असा दोन पदरी अप्रोच रोड इकडे व्हायला बघतोय, जन्म घेतोय. आणि मध्ये मध्ये ही जागा तुम्ही बघितली तर ही एवढी मोठी जागा आहे की 2 ट्रॅक आणि एक प्लॅटफॉर्म सुंदरपैकी इकडे बसू शकतो. हा जो प्लॅटफॉर्म आहे इकडे, ह्या प्लॅटफॉर्मला उपलब्ध करून एक ट्रॅक, त्याच्या बाजूला म्हणजे मी जिथे उभा आहे इथे दुसरा ट्रॅक आणि एवढ्याच अंतरावर एक सुंदर प्लॅटफॉर्म आणि तो अप्रोच रोड. ज्यांना कोणाला प्रश्न आहे त्यांनी स्वतः कधीतरी सावंतवाडी स्थानकावर या, हे सगळं बघा. काही टेक्निकल मुद्दे आहेत ह्याबाबत आम्ही आहोत की टेक्निकल गोष्टी येतात पण ते सोडवण्यासारखे आहेत. जर इच्छाशक्ती असली तर ते टेक्निकल मुद्देही सोडवता येतात. आणि मला विश्वास आहे की मागच्या वेळी पाण्याच्या बाबतीत जो प्रतिसाद आपल्या प्रवाशांनी आम्हाला दिला तसाच ह्या जागेच्या बाबतीत मिळणार आणि आपल्या परिपूर्ण सावंतवाडी टर्मिनसचं स्वप्न हे लवकरात लवकर पूर्ण होणार. मी तुमच्याकडे प्रार्थना करतो, यश 10% आहे, 90% यश आपल्याला मिळालेलं आहे. प्लीज आम्हाला सहकार्य करा.
तुमची मतं खाली लाईव्हच्या ह्याच्यात मांडा, तुमची मतं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर मांडा, तुमची मतं तुमच्या तुमच्या नेत्यांकडे मांडा, तुमची मतं जनतेत मांडा आणि हे आपलं काम तुम्हीच आता करू शकतात असा मताचा आम्ही सगळे प्रवासी गण आहोत. आताच नागपूर मडगावचा हॉल्ट आपल्याला मिळालेला आणि त्या गाडीचं स्वागत हे आपल्या प्रवाशांनी केलं. आत्ता कुठे एक दिवस झालाय गाडीचा आणि त्या प्रवाशांना एवढं प्रवासी काउंट त्या गाडीला आहे की कुठेतरी सावंतवाडीवर अन्याय होतोय हे प्रवासी जेव्हा रिसोर्सेस त्यांना मिळतात तेव्हा ते दाखवून देतात. तसंच तुम्ही एक लक्षात घ्या की हे नवीन प्लॅटफॉर्म, नवीन ट्रॅक हे झाले तर आपला कोकण प्रवासी किंवा महाराष्ट्र पट्ट्यातला कोकण रेल्वे प्रवासी हा राजासारखा प्रवास करणार. जशी तुतारी आमची अख्ख्या कोकण पट्ट्याला सर्व करते तशा नवीन गाड्या ह्या अख्ख्या कोकण पट्ट्याला सर्व करणार. कोणालाही खाली बसायची गरज नाही, संडासाकडे बसायची गरज नाही, खाली झोपायची गरज नाही. आपण आपल्या राजा कसे जगायचं, आपण आपल्या राजा कसा प्रवास करायचा हे आता तुमच्या हातात आहे. त्यामुळे आम्हाला सहकार्य करा आणि लवकरच आपल्या सगळ्यांच्या स्वप्नांना यश मिळेल अशी मी आशा बाळगतो. तुमच्या तुमच्या लढ्याला सुरुवात करा एवढंच सांगेन.